आप सभी का आभार व्यक्त करता है. वैसे आपने नागपुर पुस्तक न्यास का अगर लोगो देखा, प्रतीक चिन्ह जिसको कहते हैं, आपको ध्यान में आएगा कि उस प्रतीक चिन्ह पर चित्रित किया है नागपुर की दीक्षा भूमि, और ये ऑरेंज सिटी है, इसलिए उस प्रतीक चिन्ह पर ऑरेंज का एक पन्ना भी वहां पर अंकित किया हुआ है. आज मुझे बहुत ही अच्छा लगा कि जब मैं कल जब यहाँ पे आया रात को, आज प्रातः मैंने अगर कोई पहला काम किया तो ये आज दीक्षा भूमि पर जाकर नवयान बौद्ध धर्म का जो एक अत्यंत पवित्र स्थान यहाँ पर है, जहां डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने
Patil जी को कि वे अपने गरिमामय शब्दों से इस समारोह को आगे बढ़ाएं।
शायद यह शब्द इसलिए उपयोग में लाना ठीक रहता है कि मालूमात अपनी कम हो तो कोई ये ना कहे कि है इससे बड़ा हुआ था, लेकिन शायद पहला यह पुस्तक महोत्सव हो रहा है कि जो इतने बड़े पैमाने पर हो रहा है. नॅशनल बुक ट्रस्ट NBT ही जी केंद्र सरकारची रचना आहे की ज्याच्यामध्ये एक IAS अधिकारी त्याला कोऑर्डिनेशनसाठी दिला जातो. सुदैवाने या वेळेला म्हणजे गेले 2-3 वर्ष बहुतेक जे IAS अधिकारी दिले ते सैन्यामधले आज कर्नल असणारे आहेत, बहुधा 1-2 महिन्यात रिटायर होणार. आज रात्रीपर्यंत ते कर्णावतीमध्ये तिथल्या काही कामांना आटपून येतील, मग उद्या जे असतील त्यांना भेटतील. मलिक तर ते सैन्यामधले आहेत, हा एक भाग जसा आहे, सो व्यक्तिमत्वच इतकं प्रोॲक्टिव्ह आहे, स्वतःहून पुढे येऊन करणारं. त्यांनी हा NBTचा भार घेतल्यानंतर एक 3 वर्षापूर्वी पुण्याला असं म्हटलं की तुम्ही एक बुक फेस्ट करा, पुस्तक महोत्सव करा. तर पुण्याला पुस्तक महोत्सव काय नवीन विषय नाही. आम्ही हो म्हटलं, पुण्यातल्या सगळ्यांनी हो म्हटलं आणि पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये पहिला बुक फेस्ट 3 वर्षापूर्वी झाला. त्याला 200 स्टॉल होते आणि 11 कोटी रुपयाची पुस्तकं विकली गेली.
ते हैराणच झाले, म्हणाले की 10 दिवसामध्ये 11 कोटी रुपयाची पुस्तकं विकली गेली. आणि हा जो समज अनेकांचा आहे, माझ्या बोलण्यामध्ये कमी वेळात मी काही मुद्दे मांडणार आहे, त्याच्यामध्ये हा एक मुद्दा आहे. एक समज आहे आपला की तरुण वाचत नाही, समज आहे आपला की मुलं वाचत नाही, ते फारच सोशल मीडियात अडकले, काही नाही आहे. एकूण 10 लाख लोक पहिल्या वर्षी जे आले त्यात किमान किमान 4 लाख, कारण त्याचं काउंटिंग होतं AIच्या आधारावर, 4 लाख हे कॉलेज विद्यार्थी आणि शाळेचे विद्यार्थी आहेत. त्यातले पण खूप किस्से आहेत, ते सांगायला मला तो वेळ नाही, वेळ नाही म्हणण्यापेक्षा आपल्याला नितीनजींचं भाषण ऐकायचं आहे. त्यामुळे पहिल्या वर्षी ते बघून ते हैराण झाले, म्हणाले की मैंने कई जगह बुक फेस्ट आयोजित किए लेकिन इतना रिस्पॉन्स. मग गेल्या वर्षी 200 स्टॉल होते, त्याचे 400 स्टॉल झाले, कारण प्रकाशक मोठ्या प्रमाणावर मागे लागले की आम्हाला स्टॉल पाहिजे, स्टॉल पाहिजे, स्टॉल पाहिजे. आणि फार नाही 40 कोटीची पुस्तकं विकली गेली, 25 लाख लोकं आले. आणि आता ह्या वर्षी कालच त्याचं भूमिपूजन करून मिलिंद मराठे NBTचे अध्यक्ष पुढे आले आणि मी त्यांच्या मागोमाग आलो. दोघेही काल पायाभरणीला होतो, 13 डिसेंबर ते 23 आहे. त्याला एकूण 800 स्टॉल बुक झाले आणि जवळजवळ 90-92 जणांचं वेटिंग आहे. आणि रफली असा अंदाज आहे की यावेळेला 100 कोटीची पुस्तकं विकली जातील. आता ह्याची कीर्ती पसरत गेली आणि त्याच्यातून मलिकांनी एक नवीन प्रस्ताव मांडला की जगामध्ये कॅपिटल ऑफ बुक असा एक अवॉर्ड घोषित होतो किंवा ते ते शहर घोषित होतं की आता हे या वर्षीचं पुस्तकांची ही राजधानी आहे. ती पुढच्या वर्षीची झाली आहे, त्याच्या पुढच्या वर्षीसाठी नंबर लावायचा होता. मग त्यांनी आम्हा सगळ्यांना आग्रह धरला आणि त्याचं 100 पानी नॉमिनेशन आम्ही पूर्ण केलं. आणि शक्यता अशी वाटते, कारण अदृश्यपणे ते आता ह्या डिसेंबरच्या पुण्याच्या बुक फेस्टमध्ये येतील आणि खूप गोष्टी ऑब्झर्व करतील. बहुतेक फेब्रुवारीमध्ये I hope, मी आशा करतो की 27चा जागतिक पुस्तकांची राजधानी हा पुरस्कार पुण्याला मिळेल. मी कशासाठी सांगतोय, पुण्याचं कौतुक करत नाही आहे, नितीनजी मारतील मला. मी तुम्हाला ह्या दिशेने वाटचाल करायची आहे हे तुम्हाला सांगतोय. आणि म्हणून मग जसं त्याची भव्यता कशी वाढत गेली सांगितलं, आपण इथे पहिल्या वर्षी प्रयोग करतोय. प्रामुख्याने झिरो माईल युथ फाउंडेशन नावाचा एक खूप चांगला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भरपूर ॲक्टिव्हिटी करणारा ग्रुप डेव्हलप झाला आहे. माजी खासदार आमचे परममित्र अजय संचेतीजी त्याचे अध्यक्ष आहेत आणि प्रशांत कुकडे, समय बनसोड, कल्याण देशपांडे हे सगळेच आपापल्या फील्डमधली खूप मोठी माणसं आहेत. प्रशांत अकोल्याच्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात सिनेटर आहे, समय नागपूर विद्यापीठामध्ये मॅनेजमेंट काउन्सिलवर आहे, कल्याण देशपांडे त्याच्या क्षेत्रात ॲक्टिव्ह, असे सगळेजण मिळून त्यांनी सुरुवात केली आहे आणि चांगला रिस्पॉन्स आहे. पहिल्याच वर्षी पुण्याला 200 स्टॉल होते, इथे 300 स्टॉल आहेत. तर असं NBT आणि झिरो माईल युथ फाउंडेशनच्या वतीने हा जो नागपूर बुक फेस्टिवल होतो आहे त्याच्या उद्घाटनाला आपल्या सगळ्यांचं भाग्य की कुठल्याही क्षेत्रामध्ये ज्यांनी स्वतःचे काही प्रयोग केलेच नाहीत, क्षेत्रच असू शकत नाही, प्रत्येक क्षेत्रात काही नाही, शेतीमध्ये प्रयोग केलेले आहेत, रस्त्यावर केलेले आहेत, गाड्यांवर केलेले आहेत, मग अशा प्रकारच्या लेखकांना प्रोत्साहन देण्यात केलेले आहेत, असं ज्यांचा कुठल्याही कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जाण्याचा अधिकारच आहे असे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी उपस्थित आहेत. का कमी बोलले माहिती नाही, खरं म्हणजे लेखकाने जास्त बोलायला पाहिजे, पण कमी वेळात बोलले, बहुतेक त्यांच्यावरही आम्हा दोघांचं प्रेशर असावं. उनकी पत्नी को मराठी समझती है ना? मैंने कहा कि अमित जी ज़रा ज़्यादा बोलने चाहिए थे, शायद उन्होंने नितिन जी और मेरा प्रेशर लिया. Is a very good author, very popular author. असे अमित जी उपस्थित आहेत. मिलिंद मराठेजी जे विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष होते, आता राष्ट्रीय पुस्तक न्यास म्हणजे NBTचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. असे सर्व व्यासपीठावर उपस्थित आहेत. आणि संध्याकाळच्या नागपूरच्या थंडीमध्ये, आज जरा कमी आहे असं म्हणतात, आता ही कमी आहे म्हणजे 2 दिवसापूर्वी काय होती माहीत नाही, तर संध्याकाळच्या नागपूरच्या थंडीतही खूप चांगल्या संख्येने आलेल्या नागरिक बंधू आणि भगिनी. माझं वैशिष्ट्य असं आहे की मी प्रस्तावना करतानाच माझं भाषण पूर्ण करतो. त्याप्रमाणे मी प्रस्तावना करताना माझं भाषण पूर्ण केलेलं आहे की हा महोत्सव आता सातत्याने चालू राहावा. 27ला तर 100% आम्हाला पुण्याला पुस्तकांची जागतिक राजधानी नावाचा अवॉर्ड मिळणार आहे, तो 28-29ला तुम्हाला मिळावा, यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत असं मी ह्या प्रसंगी अपेक्षा व्यक्त करतो. जे पुण्यामध्ये काही प्रयोग केले तेही अगदी अर्ध्या मिनिटात 2 मिनिटामध्ये सांगतो की जे तुम्ही करावेत अशी माझी अपेक्षा आहे. पुण्यामध्ये मी ज्या मतदारसंघाचा आमदार आहे कोथरूड, त्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर घरोघर 100 रुपयाचं कुपन दिलं आणि त्यांना असं म्हटलं की तुम्ही या पुस्तक प्रदर्शनात या, पुस्तकं खरेदी करा, तो प्रकाशक तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणावर पुस्तकं विकली जाणार आहे म्हणून 30% 40% डिस्काउंट देईल, पण फायनली तुमचं बिल जे होईल त्यातून 100 रुपये वजा होतील, त्या 100 रुपयाची डेबिट नोट ही माझ्या घरी येईल, असं म्हणून आम्ही घरोघर वाटलं. काही हजार लोकांनी ते त्यांना जे कुपन मिळालं ते कॅश केलं, 1000ची पुस्तकं घेतली, 2000 पुस्तकं घेतली, मग 40% डिस्काउंट मिळाला, मग 40% डिस्काउंट म्हणजे 2000 पुस्तकाचे 800 मिळाला, मग आमचे 100 मिळाले. असं मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी लोकांनी पुस्तकं खरेदी. मग आम्ही पत्रकारांना असं म्हटलं की तुम्ही खूप वाचलं पाहिजे, मग तुम्हाला आम्ही 1000 रुपयाचं कुपन देतो. मग काही काही जणांनी 1000 रुपयाचीच घेतली, त्यामुळे काही द्यावं लागलं नाही. काही काही जणांनी 5000ची घेतली आणि संपादकांना आम्ही 10-10 हजाराचं कुपन दिलं. मला असं वाटतं की हेही प्रयोग आपण मोठ्या प्रमाणात करण्याची आवश्यकता आहे. पहिलं वर्ष असेल त्यामुळे एक प्रयोग केला नाहीत यांनी, मला वाटते केला नाही असं मला वाटतं, कारण मी खूप सकाळपासून माहिती घेतली. तो आहे, मी पहिल्या वर्षीपासून शांतता पुणे पुस्तक वाचताय नावाचा एक प्रयोग केला. एक तास अख्ख्या पुण्याने आहे तिथे तासभर पुस्तक वाचायचं. पहिल्या वर्षी 28,000 लोकांनी पुस्तक वाचलं. कोणी आपली रिक्षा थांबवून वाचत बसला, थेट मुख्यमंत्र्यांनी मुंबईत वाचलं, उपमुख्यमंत्र्यांनी मुंबईत वाचलं, चार्टर्ड अकाउंट आपापल्या ठिकाणी, आणि त्यांनी फोटो काढून पाठवायचं. तर 28,000 लोकांनी शांतता पुन्हा पुस्तक वाचतं वाचलं. यावर्षी टार्गेट 1 लाखाचं आहे की 1 लाख लोकांनी तो जो एक स्पेसिफिक our देऊ तास, त्याच्यामध्ये पुस्तकं वाचले पाहिजे. आता शेवटचा मुद्दा की हे सगळं कशासाठी, का, काय कारण, काय कशासाठी हे वाचन संस्कृती वाढवायची? तर मूळ जर आपली भारतीय संस्कृती आणि भारतीय परंपरा जर पाहिली तर ती ज्ञानावर आधारितच आहे, ती पैशावर आधारित नाही. ब्रिटिश आले, मोगल आले आणि लुटलं, ब्रिटिश आले आणि त्याने आम्हाला पैशाचे मोह दाखवले, मग आमची सरस्वती गेली आणि लक्ष्मी आली. पण मूळ आम्ही सरस्वतीचे पूजक आहोत. म्हणजे नालंदा हे इसवी सन 4 साली त्याची स्थापना झाली आणि 12ला म्हणजे जवळजवळ 800 वर्षाने नालंदा जाळला गेलं. 12ला जे ऑक्सफर्ड झालं त्याला जगातलं पहिलं विद्यापीठ म्हणतात. तर 800 वर्षापूर्वी आमचं नालंदा होतं ना, आणि 12ला तुमचं ऑक्सफर्ड झालं तेव्हा नालंदा जाळलं. नालंदा जाळलं त्याला पुस्तकं जळायला कितीतरी महिने लागले म्हणे. म्हणजे काय मध्ये मध्ये आग विझत नव्हती, पुस्तकं इतकी की जळतायत जळतायत जळतायत, अशी काही महिने लागले पुस्तकं जळायला. ही आमची परंपरा आहे आणि ती परंपरा मधल्या काळामध्ये थोडी खंडित झाली असेल तर ती एकदा परंपरा नीट वाढावी यासाठी महाराष्ट्र शासनाने सुद्धा ज्याला आपण अनुदान देतो अशी 11,500 ग्रंथालय झाली की ज्यांना अ ब क ड मध्ये त्यातल्या अला तर आपण 11 लाखाचं अनुदान देतो, मध्ये वाढवलं, अजून पुन्हा वाढवणार आहोत. अशी मोठ्या प्रमाणावर ग्रंथालयं गावोगाव निर्माण करतो. आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी असा प्रस्ताव मांडला आहे की गाव तिथे वाचनालय सरकारचं असायला पाहिजे. प्रायव्हेट असेल तर भाग वेगळा. गावं किती आहेत तर 27,000 गावं आहेत ज्याला ग्रामपंचायत असते आणि 42,000 वाड्या आहेत. तर म्हणाले 42,000 वाड्यानंतर 27,000 गावांना पहिले ग्रंथालय सुरू करा. तर असा जी आपली मूळ परंपरा होती, आपल्याला हे मी सांगायला नको की ह्या जगातली पहिली डिक्शनरी 2800 वर्षापूर्वी भारतात निर्माण झाली. आणि हे नंतर सांगतात की आम्हाला डिक्शनरी म्हणजे काय.
जगातलं व्याकरण पहिल्यांदा इथे निर्माण झालं, शून्याचा शोध इथे लागला. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करणार आहे की जे जे काही भारतीय ज्ञान परंपरा या नावाने आपल्याला मिळेल ते आपण सगळ्यांनी वाचलं पाहिजे. आणि मला असं लक्षात येईल की ब्रिटिशांनी खोटं सांगितलं. ब्रिटिशांनी बरोबर ब्रेन वॉश केलं की तुमच्याकडे काही नव्हतं, तुमच्याकडे काही नव्हतं, तुमच्याकडे तुम्ही मूर्ख, तुम्ही मूर्ख, आम्ही आलो म्हणून तुम्हाला राज्य चालवता आलं. मग हे वाचल्यानंतर लक्षात येईल की नालंदा 800 वर्ष जाळलं, पुस्तकं काही महिने जळल्यापासून डिक्शनरी जगातली पहिली भारतात निर्माण झाली, व्याकरणाचा शोध भारतात पहिला लागला, शून्याचा शोध, मोठी मोठी यादी आहे. आज तो माझ्या भाषणाचा विषय नाही. मध्ये वसंत व्याख्यानमालेत पुण्यात मला याच विषयाला भाषणाला जेव्हा बोलवलं त्यानिमित्ताने मी खूप अभ्यास केला. मग त्याच्यामध्ये आर्थिक स्थितीतले दाखले मिळाले की ज्या 0 साली 0 ते 2025 लिहिलं गेलं ना, त्याच्या आधीचं आपण पुराण म्हणतो. तर 0 साली ह्या देशाचा व्यापार जगामध्ये 32% होता जगाच्या प्रपोर्शनमध्ये. तो ब्रिटिश जाताना 4% झाला. इतकी लूट आमची गेली. हां, आमच्याकडे व्यापार नव्हता तर तुम्ही आला कशा, तुम्ही व्यापार करायला आला ना. मग इंग्रज आले, त्यांनी पहिलं जहाज हे भारतीय बनावटीचं बांधलं, वापरलं, ते 87 वर्ष टिकलं वगैरे. मोठी यादी आहे. मी पुस्तकासंबंधी फक्त आपल्याला सांगितलं, बाकी भारतीय ज्ञान परंपरा तुम्ही वाचाल म्हणून वाचायला लागेल. मी पण त्या वसंत व्याख्यानमालेच्या निमित्ताने खूप वाचलं आणि मग असं लक्षात आलं, बाबा बाबा बाबा, अरे काय आपण मनामध्ये कॉम्प्लेक्स घेऊन राहिलो की आम्ही भारतीय, आमच्याकडे काही नव्हतंच, यांनी काय काय तुम्ही दिलं, तुम्ही सगळे इथूनच नेलं ना. आमच्या भवानी तलवारीपासून वाघनखापासून पळवून घेऊन गेलात, तुमच्याकडे नव्हतं म्हणून तर नेलं तुम्ही. आणि त्यामुळे हे सुरू झालेलं जे एका अर्थाने वारी आहे, जसं ती पंढरपूरची वारी असते ना दरवर्षी होते, तसं ही वारीसुद्धा दरवर्षी व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो.
धन्यवाद महोदय। कार्यक्रम को आगे बढ़ाते हुए हम विनम्रतापूर्वक आमंत्रित करते हैं भारत सरकार में सड़क परिवहन एवं राजमार्ग मंत्रालय का नेतृत्व कर रहे नवाचार, दक्षता एवं दूरदृष्टि के प्रतीक माननीय नितिन गडकरी जी का कि वे अपने दूरदर्शी विचारों और प्रेरक उद्बोधन से हम सभी का मार्गदर्शन करें।